मंडळी, बैलगाडी क्षेत्रामध्ये इतिहास घडला. ज्या बैलांना अखंड भारतभर रणजित निंबाळकर सर फलटण यांचं नाव केलं होतं असा सर्जा आणि याच फलटण नगरीमध्ये विक्रमी खरेदी झालेले. मित्रांनो, संपूर्ण व्हिडिओ आपण निसर्गाची नाळ यूट्यूब चॅनेलवरती थोड्याच वेळात अपलोड करणार आहोत. बैल आता सध्याला मालकाच्या दावणीला निघालेला आहे. मालक कोण, किती रकमेला, आपण संपूर्ण व्हिडिओ थोड्याच वेळात यूट्यूब चॅनेलवरती अपलोड करणार आहोत. परंतु बैलगाडी क्षेत्रातील सर्वात मोठी आणि विक्रमी अशी खरेदी झालेली आहे वेगाचा बादशाह सर्जा याची. आणि ही खरेदी मित्रांनो एका शेतकरी कुटुंबातील अ, मालकानं केलेली. व्हिडिओ तुम्हाला थोड्याच वेळात आपल्या चॅनेलवरती पाहायला मिळेल.
ए, कुणी दिलं नाही यश आणलंय वढून, साऱ्या संकटांशी असं.